कालकर्षती भूतानि काल संहरते प्रजा काल सप्ते सुप्तेषु जागर्ति कालो हि दुरितक्रमः. कालपचितानि भूतानि सर्वाणि सहकर्मणा अतीतानागतं काल सपच्यते निवर्तकः. मित्रांनो, कालाय तस्मै नमः. टाइमला, वेळेला आपल्याला नमस्कार करावा लागतो किंवा सर्व काळांना नमस्कार करतात, वेळेला नमस्कार करतात, कारण काळ हा सर्व जीवांना आकर्षित करतो आणि तोच त्याचा संहार करतो. जेव्हा सर्व झोपतात तेव्हा काळ जागा असतो. काळाला कुणी जिंकू शकत नाही, काळ हा अजेय आहे. त्याचबरोबर कालपचती भूतानी, काळ जो परिणाम करतो, जो परिणाम घडवतो, तो भूतकाळ आणि भविष्यकाळ दोघांनाही पचवतो. तो कधी थांबत नाही, तो कधी परत फिरत नाही. त्यामुळं मित्रांनो, आपल्या मुलांच्या लाईफमध्ये, मुलांच्या शैक्षणिक कालखंडामध्ये मुलं यशस्वी होण्यासाठी टाइम मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या संदर्भात काही गोष्टी आपण आज बोलणार आहोत. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं की कोणतंही असाध्य जर साध्य करायचं असेल तर त्याला एकच रस्ता आहे, तो म्हणजे सायास, म्हणजे प्रयत्न, अभ्यास. प्रयत्न करावा लागेल, रिव्हिजन करावं लागेल. सातत्याने त्याच त्याच गोष्टी जर आपण करायला लागलो तर नक्की आपल्याला यश मिळेल. नमस्कार मंडळी, मी prakashmasal, educational counsellor, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. Prakash Counsellor या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या व्हिडिओला मॅक्झिमम तुम्ही शेअर करा, या चॅनलला मॅक्झिमम शेअर करा, कारण का अतिशय आवश्यक असे विचार मुलांच्या अभ्यासाच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आज आपण इथे मांडत आहोत. त्याच्यामध्ये आज आपण बघतोय की टाइम मॅनेजमेंटमध्ये या सगळ्या समर व्हेकेशनमध्ये आपल्याला काही चांगल्या पद्धतीने यूज करता येईल का, आणि हे का करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, या संदर्भात अगदी कमी वेळेमध्ये मी तुमच्यासमोर हे विषय मांडत आहे. त्यामुळे मित्रांनो कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला दोन गोष्टी याच्यातून शिकायला मिळणार आहे. तर चला, हुसेन बोल्ट नावाचे जे आपले धावपटू आहेत यांचं नाव तुम्ही कधी ऐकलेलं आहे का? त्यांचं एक छान कोट आहे, ते काय म्हणतायत, मी नऊ सेकंद धावण्यासाठी चार वर्षांचं प्र-, प्रशिक्षण घेतलं.
मित्रांनो, फक्त एवढ्या एका स्टेटमेंटसाठी मी आज हा विषय घेत आहे. हुसेन बोल्ट म्हणतायत, मी नऊ सेकंद धावण्यासाठी चार वर्षांचं प्रशिक्षण घेत आहे आणि काही मंडळी थोडा प्रयत्न करतात आणि जमत नाही मग सोडून देतात. पण आज आपला मुलांच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून स्टुडंटचं जे काही education लाईफ आहे त्या याच्यामध्ये याचा विचार कसा आपण करू शकतो त्या संदर्भात आज आपण विचार करत आहोत. जर इतका मोठा प्रशिक्षण घ्यायला तयार आहे व्यक्ती की जो आंतरराष्ट्रीय पातळीवरचा धावपटू आहे, फक्त नऊ सेकंद धावायचा आहे, त्यासाठी तो चार वर्ष प्रॅक्टिस करतोय, वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतोय. साधना केल्याशिवाय, तपश्चर्या केल्याशिवाय काहीही मिळणार नाही. सुखार्थिनो कुत विद्या कुत विद्यार्थिनो सुखम. याच्यामध्ये त्यांनी एकच समजावून सांगायचा प्रयत्न केलेला आहे, रियाज करोगे तो राज करोगे. जर मला जिंकायचं असेल, एक डायलॉग आपण नेहमी बोलत असतो, शर्यत अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकलेलो नाही. अरे पण तू जिंकण्यासाठी शर्यतीत उतरायला तर पाहिजे. तर त्यामुळं ह्या डायलॉग बरोबर मला फिजिकल डिसिजन या संदर्भात आपण जे बोललो होतो, मेंटल डिसिजन, फिजिकल डिसिजन, मला प्रत्यक्षामध्ये उतरावं लागेल, मला वेळ द्यावं लागेल, कारण कालाय तस्मै नमः, वेळच हे सगळं करू शकणार आहे. मित्रांनो, पालकांना मी अगदी नम्रपणे सांगतो, आज ह्या व्हेकेशनमध्ये मुलांच्याकडे वेळच वेळ आहे. या वेळेचा सदुपयोग करून तुमच्या मुलांना तुम्ही वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये सामील करा, सगळं काही करा, पण थोडासा वेळ मुलांच्या कन्सेप्टसाठी द्या, मुलांचा पाया मजबूत होण्यासाठी द्या. कारण बऱ्याच पालकांना जेव्हा मी भेटतो तर पालक म्हणतात, अहो काय तुम्ही सांगताय, एक तर दिवसभर मुलांचं शेड्यूल, माझा मुलगा सकाळी उठल्यापासून एवढ्या एवढ्या वेळात आवरतो, शाळेला जातो, शाळेत सगळं आवरतो आणि संध्याकाळी येतो, परत ट्युशनला जातो आणि संध्याकाळी सात आठ वाजता मग त्याला अभ्यास कधी करायचा, तुम्ही काय नवीन सांगालाय. माझा या सर्व पालकांना एकच प्रश्न आहे, एवढा माझा विद्यार्थी बिझी आहे, माझा पाल्य बिझी आहे, रिझल्ट काय सांगतो, मुलांचा रिझल्ट काय आहे? म्हणजे आजपर्यंत आपण जे करत होतो तेच पुढे करणार असलो तर आजपर्यंत आपल्याला जे मिळालेलं आहे तेच उद्या आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, त्या दृष्टिकोनातून या समर व्हेकेशनमध्ये जर आपण थोडाफार वेळ जर दिला, रिव्हिजन मुलांचं जर आपण व्यवस्थितपणे करून घेतलं, जर नऊ सेकंदासाठी हे चार पाच वर्ष सातत्याने जर सराव करत असतील तर आपल्या मुलांच्या बेसिक कन्सेप्ट किमान सात आठ वेळा रिव्हिजन व्हायला पाहिजेत की नाही पाहिजे.
एक अडचण आपल्याला समजली पाहिजे, प्रॅक्टिकल लेवलवर आपण हे करून बघितलं पाहिजे. एखादं पुस्तक वाचण्यासाठी मला किती वेळ लागतो बुक वाचण्यासाठी, आणि त्याच पुस्तकाची जर मला मूवी बघायची असेल तर मला किती वेळ लागतो. जसं आपण गेल्या वेळेला एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, छावा कादंबरी होती, छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्राचं पुस्तक आमच्याकडे आहे, मला वाचायला किती वेळ लागेल, बरं ते वाचून मला किती आकलन होईल. आणि दुसऱ्या बाजूला त्याच विषयाची मूवी आपल्याला आहे, छावा चित्रपट आपण बघितला, किती वेळ लागला, तीन तास. आता प्रश्न हा तुमच्या मनाला तुम्ही विचारा की छावा मूवी बघितल्यानंतर माझं अंडरस्टँडिंग लेवल वाढलेलं आहे का वाचनामुळे वाढलेलं आहे, किती अंडरस्टँड झालेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की वाचनाचे फायदे हा विषय बोललेलाच आहे, वाचाल तर वाचाल पण काय वाचाल ते वाचाल हेही बोललो होतो. पण त्याबरोबर इकडे विषय काय आहे की मा-, ज्या विषयाचं मी अंडरस्टँड करून घेत आहे, ग्रास्पिंग करत आहे, ते लॉंग टर्म मेमरीमध्ये माझ्या कसं स्थिर झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आज आपण विचार करतोय. आणि त्याला एकच रस्ता आहे, no any way, only one way, revision, revision आणि रिव्हिजन. केवळ ग्रास्पिंग करून चालणार नाही, केवळ टीचरनी टीचिंग करून चालणार नाही, ग्रास्पिंग आणि टीचिंग या दोन्ही गोष्टींबरोबर मला रिव्हिजन अत्यंत गरजेचं आहे, रियाज करणं अत्यंत गरजेचं आहे. जसं हुसेन बोल्ट सांगतायत त्या पद्धतीनं जर नऊ सेकंदासाठी जर हे वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करत असतील तर आपल्या मुलांच्याकडं टाइम मॅनेजमेंटचा आमचा एक स्पेशल काउन्सिलिंगचा कोर्स झालेला आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थी आहे त्याच्यामध्ये कसं प्लॅन करू शकतो या संदर्भात सविस्तर आम्ही मार्गदर्शन तुम्हाला करू शकतो. गेल्या वेळेला आपण काही विषयांमध्ये बघितलं होतं की प्री प्रिपरेशन, त्याचबरोबर टीचिंग आणि revision is equal to hundred percent success. Pre preparation, teaching, revision is equal to hundred percent result. हे सूत्र जर पालकांना समजलं तर पालक मुलांच्या कलेनुसार, मुलांच्या स्वभावानुसार आपल्याला त्यांच्यामध्ये ते इम्प्लिमेंट करू शकतील. आणि जर हे सगळं करायचं असेल तर ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडच्या माध्यमातूनच हे पॉसिबल आहे, कारण का इथं वेळ मुलांचा वेळ वाचणार आहे. मंडळी, इथं मी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या Prakash Counsellor जे चॅनल सुरू केलेलं आहे याच्यामध्ये स्मार्ट वर्क कसं करता येईल, स्मार्ट स्टडी कसा करता येईल, मुलांच्याकडे कसा वेळ शिल्लक राहील आणि शिल्लक राहिलेल्या वेळाचं तो त्याच्या हेल्थसाठी, त्याच्या मेंटलसाठी, फिजिकल फिटनेससाठी कसा उपयोग करू शकतो, अशा अनेक गोष्टी मी इथे तुम्हाला सांगणार आहे. एक आपले काही पूर्वग्रह डोक्यात घेऊन आपण बसून चालणार नाही, कारण का प्रचंड स्पर्धा आहे, संघर्ष आहे.
मुलांना या संघर्षामध्ये, या स्पर्धेमध्ये उतरावंच लागेल, पर्याय नाही. त्याला श्रम हे करावेच लागतील. नेहमी आपण गदी माडगुळकरांच्या ज्या कवितेबद्दल बोलतोय, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, तर या कवितेचा प्रत्येक वाक्या वाक्यावर, प्रत्येक शब्दा शब्दावर आपल्याला विचार करावा लागेल. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळती खाया, सुख लोलुप झाली काया, कुठवर वेड्या घेशी आसरा. या पद्धतीनं आपली मुलांना जर आपण कम्फर्ट झोनमध्ये ठेवणार असू तर आपली मुलं डेव्हलप होण्याची शक्यता नाही. फार श्रम घ्यावे लागतील. कारण का विषय असा आहे की आज डिस्ट्रॅक्ट होण्यासाठी, विचलित होण्यासाठी आपण जेव्हा लहान होतो तेव्हा तेवढे विषय मुलांच्या जवळ आपल्या जवळ नव्हते. अभ्यास, शाळा ह्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नव्हता, तरीही आपण त्या पद्धतीनं करत नव्हतो. आज तर मीडिया किंवा ह्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये विषयांतर मुलांचं होण्यासाठी भरपूर विषय मुलांच्या जवळ आहे. मग आम्ही मुलांना आम्ही मोबाईल देणार नाही, आम्ही इंटरनेट देणार नाही, आम्ही टीव्ही दाखवणार नाही, हे आत्ताच्या काळात बोलणं योग्य आहे का? या संदर्भात तुम्ही मला कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा का आपल्याला असं करावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी देऊन सुद्धा त्याचा वापर कसा करायचा आहे, आपली मुलं ते कशी करू शकतात, त्याच्यासाठी कोणती दक्षता घ्यायची आहे हे आपल्याला करावं लागेल का आम्ही आमच्या मुलांना देणारच नाही म्हणून आपल्याला त्यांना मागं ठेवावं लागेल. तर या पद्धतीनं या चॅनलमध्ये आपण सातत्याने विचार करत असतो. रिव्हिजन, ऑडिओ व्हिज्युअल स्टडीमुळेच मुलांचं स्मार्ट स्टडी होऊ शकणार आहे आणि स्मार्ट स्टडी होऊन मुलांच्या मध्ये एक कॉन्फिडन्स लेवल वाढणार आहे. त्यांनी केलेला स्टडी त्यांच्या लॉंग टर्म मेमरीमध्ये स्टोअर होणार आहे, त्यांच्या आत्मविश्वासामध्ये बदल होणार आहे, आत्मविश्वासात बदल होणार आहे. त्याच पद्धतीनं कॉन्फिडन्स वाढेल, आत्मविश्वास वाढेल. या दृष्टीने जर आपण आपल्या पाल्याबाबतीत जर सकारात्मक विचार केला तरच हे शक्य आहे. कारण का त्यांच्या हिताचा ते विचार करू शकतील इतका मेंदूचा विकास मुलांचा झालेला नसतो. शास्त्रज्ञांनी तेच सांगितलं, वयाच्या अठरा वर्षापर्यंत मानवी मेंदूची डेव्हलपमेंट होत असते, प्रोग्रेस होत असतो, तो डेव्हलप होत असतो. म्हणून आपल्या शासनाने सुद्धा लहान मुलांना मतदानाचा अधिकार दिलेला नाही. त्यांच्यासाठी चांगलं काय वाईट काय हे आपल्यालाच बघावं लागेल.
मंडळी, मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आपण जिथे आहोत, आपण जसे आहोत त्या पद्धतीनं आपल्या मुलाला आपल्याला smart work, smart smart study करायसाठी आपण देऊ शकतो का? प्रचंड मोठा पैसाच खर्च करायला पाहिजे असं नाही. सगळ्यात महत्वाचं त्या मुलामध्ये एक व्हिजन देणं गरजेचं आहे, एक दृष्टी देणं गरजेचं आहे, एक ध्येय देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपलं हे जे Prakash Counsellor चॅनल आहे हे नक्की तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छानशी कॉमेंट्स द्या की ज्याच्यातून माझा उत्साह वाढेल आणि आपण परत परत भेटत राहू. उद्या आपण परत एक नवीन विषय घेऊन एकत्र येऊया. तोपर्यंत धन्यवाद.